एका सामान्य सकाळी एक 14 वर्षीय मुलगा फ्रीज उघडतो आणि अचानक धक्का. मोठा स्फोट होतो. त्याचा चेहरा जखमी होतो, 108 हाडं तुटतात आणि आयुष्य एका सेकंदात बदलतं. हे खरंच एक घरगुती बॉम्ब आहे का? चला समजून घेऊया या भयानक घटनेची कहाणी. मध्य प्रदेशातील जबलपूर. एक सामान्य घर, साधं रुटीन, पण एका फ्रीजमध्ये काय लपलं आहे हे न कळत झालं. तसंच एका 14 वर्षीय मुलाचा आयुष्यालाही हळूहळू अचानक वळण आलं होतं. त्या दिवशी सकाळी मुलाला मामा म्हणाले, "काका, फ्रीजमध्ये दूध आहे का?" तो उत्सुकतेने फ्रीज उघडतो, पण त्यानंतर काय झालं हे त्याने कधीच कल्पनाही केले नसेल. एक जोराचा धक्का, आवाज आणि त्याच्या चेहऱ्यावर भयानक वेदना. त्याचा चेहरा, जबडा विकृत झाला होता. त्याने ओरडले, पण आवाज तिथेच अडकला होता. त्याची तब्येत अशी बिघडली की लगेच रुग्णालयात नेण्यात आलं. डॉक्टरांनी तपास केलं आणि निष्कर्ष धक्कादायक होता. त्याचा 108 हाडं तुटली होती, तेही एका चमत्कारिक सर्जरीने जोडली गेली. डॉक्टरांचं पथक रात्रीच कामाला लागलं. 5 तासांची गुंतागुंतीची शस्त्रक्रिया पार पाडून त्यांनी मुलाला वाचवलं. नाक, घसा आणि श्वास घेण्याच्या मार्गासाठीही विशेष शस्त्रक्रिया केली गेली, कारण धक्का इतका मोठा होता की श्वासोश्वासाचा मार्ग बंद होण्याचा धोकाही होता. 5 तासाच्या मेहनतीनंतर त्या मुलाचा चेहरा व श्वास मार्ग थोडासा सामान्य झाला, पण मानसिक तणाव, भीती आणि प्रश्न कायम आहेत. हे सगळं केवळ एका फ्रीजमधील विस्फोटमुळे झालं का? लोक विचारू लागले. हा विस्फोट सामान्य चुकीने झाला का? किंवा उत्पादनाचे तांत्रिक दोष होता का? फ्रीजची देखभाल केली होती का? असाच घरगुती बॉम्ब आपल्या घरातही असू शकेल का? हा हैराण करणारा प्रकार विचार करायला लावतो. आपल्या रोजच्या उपकरणांमध्ये असलेला धोका आपण किती ओळखतो? सुरक्षिततेचा विचार करणे किती महत्त्वाचं आहे? तुम्हाला काय वाटतं, हा स्फोट फक्त अपघात होता की दुर्लक्षामुळे झालेली घटना? कमेंटमध्ये तुमचं मत नक्की सांगा.
अधिक अपडेटसाठी HSN Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा.